सर्वसामान्य जनतेच्या मनातला खासदार कोणी?
सर्वसामान्य जनतेची हेळसांड झाल्यासारखं वाटलं, कारण हा इकडे जातो, तो तिकडे जातो, मतदानापुरते आमच्या जवळ येतात. आम्ही मतदान कोणाला करायचं आणि कोणाचा झेंडा घ्यायचा किंवा कोणाला आपला समजायचा, आम्हालाच दिशा बोलवायला लागलेली आहे. कारण आज सकाळी एका असतो, संध्याकाळी दुसरीकडे जातो, आम्हालाच कळा नाही माणूस कोण द्यायचा आता. त्याच्यामुळं नोटाला मतदान केलं तर आम्हाला वाटतं बरं होईल, कारण शेतकऱ्याच्या समस्या कोणीच मांडित नाही, कोणालाच जाण नाही त्याची. लाईट बिल असेल, बिबट्या प्रवर बिबट्याचं असेल, आम्हाला लाईट दिवसा पाहिजे का नाही? मग रात्रीच दहा वाजता कोणता आमदार खासदार जाणार चालू करायला? त्यांना वाटतं का असं का बुवा हे शेतकरी एवढे जीव काढी द्यात, कांदा काढी द्यात, त्यांना बाजारभाव मिळायला पाहिजे का? वाटू नाही त्यांना का निर्यात बंद करायची? हा, आमच्या मालाला बाजारभाव ठराविक नाही, नसू दे आमच्या बाजाराला बाजारभाव, पण आमची निर्यात, द्राक्षाची निर्यात, टोमॅटोची निर्यात का बंद करायची? कशासाठी बंद करतात हे? त्यांना नाही वाटत का शेतकरी चार रुपये झाले तर मार्केटला जातील, मार्केटचा उठाव होईल, मार्केटवाले पैशावाले होतील. आम्ही जी एस टी अठरा टक्के भरतोय ना. आज खताची गोण चारशे रुपयाची होय, आज सतराशे रुपयाला आहे, तिची जी एस टी किती जाते आमची? तुम्ही सहा हजार देता, सहा हजार देता मग उपकार करता आमच्यावर, रस्ते करता मग उपकार करता, आमचेच पैसे आहेत. आमची जी एस टी जाती तेव्हा तुम्ही रस्त्याला प पैसे टाकीत. आज आहे ना महाराष्ट्र देश हा ना श्रीलंका करायची वेळ आणलेली आहे या राजकारण्यांनी, देश विकायची वेळ आलेली आहे. दरडोई किती कर्ज आहे याचा विचार करा. आम्ही शेतकरी जरी तिथं नसल पण शेतकऱ्यावर किती कर्ज बसलंय किंवा प्रत्येक मानसी आज लोकसंख्येवर किती डो दरडोई कर्ज बसलंय याचा विचार केल्यानंतर हे आमदार खासदार हे करतात काय? अधिवेशनं घेतात, यांचे सकाळी ठराव होतात पगारवाढीचे, संध्याकाळी मंजूर. शेतकऱ्याचा प्रश्न महिना महिना दोन दोन महिने राबवला जातो तरी पास का होत नाही? का करायचा नाही? तुम्हाला पगार पाहिजे, सकाळी ठराव टाकायचा, संध्याकाळी लगेच मंजूर करायचं. आमचे का नाही ठराव पास होती शेतकऱ्यांचे? दुधाचा प्रश्न अडतीस रुपये दूध गेलं, पंचवीस रुपये दूध आणून ठेवलं, पुढे गेलेले बाजार मागे येतात, मग बाकीच्या मालाचे का नाही मागे येत? ज्या कंपन्यांचे माल आहेत त्यांचे त्यांचे रेट का नाही कमी होत? ते का क ते पण आम्हाला कमी नाही मिळायला पाहिजे. आमच्या मालाचं कवडी मोल होतो, त्यांच्या मालाचं प्रोडक्शन जास्त झाल्यावर मग आज चार चाकी गाड्या आहेत, त्यांचं प्रोडक्शन जास्त आहे, धूळ खात गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या गाड्या का नाही दोन लाखाला विकत? त्यांना परवडत नाही. आम्हाला शेतकऱ्याला सगळंच परवडतं का? आम्हाला सुद्धा ही परवडत नाही ना. ही अर्थव्यवस्था आहे ना, तुम्ही पाकिस्तानला नेऊन घालायची वेळ आणलेली आहे.
हे नाही, निर्यात दोन हजार चौदा साली ना निर्यात निर्यात बंद केली तुम्ही. दोन हजार चौदा साली टोमॅटो तीनशे चारशे रुपये जात होता, तेव्हा एकरी खर्च दहा हजार होता. आज एक लाख रुपये खर्च आहे. आणि टोमॅटो आमचा नेपाळहून बोलवायचा का आता अठ्ठावीसशे रुपये टोमॅटो झाला. तुम्हाला नेपाळचं किती टोमॅटो आली? फक्त राजकारण्याने आवाज करायचा, मार्केटवाल्याने मार्केट पाडायचं. आमच्या टोमॅटोचं शेतकऱ्याचं एखाद्याचं पैसे होत असेल तर ते होऊ द्या ना, पण त्यांनी दहा वर्ष टोमॅटो लॉसमध्ये गेला आणि एका वर्षी पैसे झाले, तुम्हाला दुःख कायचं लागलं? तुमच्या तुमचे ह्या माकड उड्या आहेत ना, हे फक्त तुमच्याकडं पैसा जास्त झाला म्हणून तुम्हाला ईडी काडी लागू नये म्हणून तुम्ही इकडून तिकडे जाता, तिकडून इकडे येता. आम्ही तुमचा झेंडा धरायचंच का? कशासाठी धरायचं आम्ही झेंडा? आम्हाला हे झेंडाच नको आहेत. आम्हाला साधा दगड द्या, आम्ही त्याला निवडून देऊ, नाही तो नोटाला मतदान करू. आमची इच्छा नाही राहिली अहो यांच्या सतरंजा उचलायची की यांच्या सतरंजावर बसायची.
खरेदी.
शेतकरी हा समाज ना फार पूर्ण भरडलेला आहे, भिक्याचे डोळे लागलेले आहेत आणि या राजकारणाला कोणाचं काही पडलेलं नाही. यांच्या तुंबड्या भरायचं काम चाललेलं आहे आणि ह्या तुंबड्या जवळ भरतात ना तवर ही माकड चाळे करणारी बाक मा गाव पातळीवर देश पातळीवर आहेत ना, ही सगळी संपतील ना तेव्हा यांना कळेल काय होणार आहे ते.
का खरेदी.
आणि देश विकायचीच लायकी आलेली आहे आता. दरडोई बघा कर्ज किती आहे प्रत्येक शेतकऱ्यावर नाही, प्रत्येक मानसिक कर्ज किती आहे, ते का वाढलं, कुठून आलं पैसे, का का क कर्ज घ्यावं लागतं देशाला? तुमच्याकडे उत्पन्नाची दा दानत नाही, ताकद नाही, तुमची माणसं सक्षम नाही आहेत. तुमचा माणूस इथून जर बाहेर शिकायला गेला तर त्याचं दहा लाखामध्ये डॉक्टर होतो, इथं का होत नाही? तुमचा इंजिनियर करायचा असेल तर बोलू त्याचा किंवा क कमी जातीतला माणूस लगेच तुम्हाला इंजिनियर होतोय. आमचा पोरगा लाख रुपये फी भरून इंजिनियर होत नाही, का होत नाही? आमच्या पोराला नोकऱ्या मिळत नाहीत, आमच्या मुलांना शिक्षण करता येत नाही, आमचा शेतकरी ग ग भराडला गेला, गरीब आहे. मग त्याच्यासाठी जर तुम्ही आरक्षण मागितलं, जरांगे पाटलांनी तर मुंबईपर्यंत वाशीपर्यंत आव येऊन दिला आणि तिथून पुढे येऊन नाही दिला, का नाही येऊन दिला? तुम्हाला भ्या वाटलं ना, अडीच कोटी जनता त्याच्या मागं चालली होती, तेव्हा तुम्ही कुठे गेलते? आज तुम्ही मतं मागा आमच्या गावात आले किंवा गावा गावात येणार आहे, त्यावेळेला तुम्हाला वाटलं की मराठी समाज किती आहे, त्याला काय का का वंचित ठेवायचा, त्याला का सतरा टक्के आरक्षण देऊ नये, दहा टक्के ते दिलं ते टिकणार आहे का? आमची मुलं अशीच शेणकाड्या ठेवायची का? का आमची मुलं शिकलीच नाही पाहिजेत? आमची मुलं शिकली तर आमचा विकास होणार आहे. तुमच्याकडून आम्हाला सहा हजाराची अपेक्षा बिलकुल नाही. आम्हाला कुठं अतिवृष्टी झाली तर उपाय देऊ नका, पण आमच्या बाजारभाव आमच्याला खतं वगैरे मिळतात, औषधं मिळतात ना, त्यावरचे रेट कमी करा ना तुम्ही.
आमचा दहा रुपयाने कांदा देतो आम्ही तुम्हाला, पण आम्हाला दहा हजार रुपये एकरी खर्च झाला पाहिजे. आमचं माणूस तीन महिने पाणी भरतोय, चार महिने सांभाळतोय कांदा, नऊ महिन्यांनी कांदा विक्रीला जातो तेव्हा आमचा कांदा वीस रुपयाने जात नाही. आम्हाला वाईट वाटतं, आमचा कांदा निम्मा सडलेला असतो. आणि आज एवढं उत्पन्न घटूनही शेतकरी परत उभा राहतो का चला आपण केलं पाहिजे. आणि तुम्ही मारा आम्हाला गहून तांदळाची आशा दाखविता, फुकट देता काय? कोणाचंच गहून तांदूळ आहे, कोणत्या कंपनीत निघालेत? हे आमचेच आहेत, आमचंच मारलंय आणि तुम्ही आता आम्हाला फुकट देता. फुकट देऊ नका आम्हाला. आम्हाला फुकट काही शेतकऱ्याला लागत नाही. फक्त आम्हाला आमच्या मालाचे चार रुपये, आमची लेकरं बाळं शिकवण्या इतपत आमची लायकी तयार झाली पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला बाजारभाव पाहिजेत. आम्ही पिकितोय पण आम्हाला विकता येत नाही. आमचे बाकीचे जे समाज आहे ना, पुढच्या साखळीतला माणूस तो खातोय, यांनी खाऊ नये. आज घेणारा आणि विकणारा मरतोय, मधली साखळी मोठी होते, हे लक्षात घ्या. शेतकऱ्याला दोन रुपये मिळतात आणि मधल्या साखळीला चार रुपये मिळतात. आज दुधाच्या बाबतीत झाले तर सत्तावीस रुपये दूध काढायला खर्च येतोय. आ, त्यांच्या मनाने म्हणून आम्हाला तेवढे मिळतात ना, पण मधल्याला पुढचं आमचीच मुलं पुण्या मुंबईमध्ये नोकरीला आहेत, ती साठ रुपये सत्तर रुपये लिटर दूध घेतात. मग साठ रुपये तीस रुपये खर्च हा बुवा कुठून आला? यांना कशाला तीस रुपये पाहिजे? जो माणूस दिवसभर गायला खायला घालतो त्याला एक लिटरला सत्तावीस रुपये देता आणि एक तासात व्यापार करतो त्याला तीस रुपये देता तुम्ही. का मला तीस रुपये द्या, अधिकचे मिळू नाही का? सत्तावीस रुपये नाही देता, अडतीस रुपये दूध का सत्तावीस नाही देता? असं हा अन्याय होतोय शेतकऱ्यावर. हा अन्याय बघा आणि मग मतं मागा. आम्ही दोन्ही माणसं चांगली, अजूनही चार माणसं द्या, सगळी चांगली द्या, आम्हाला त्याच्याबद्दल दुमत नाही काही. कोल्हे आला तरी आमचं काही करणार नाही, आढळराव आला तरी आमचं काही करणार नाही. गाव पातळीवर निधी टाकतात तर देशातून राज्य पातळीवरून निधी येतात आणि हे पैसे आमचे जातात शेतकऱ्यांचे, सामान्य जनतेचाच पैसा जातोय. तुम्ही तुमच्या घरचं आणून नाही देती, आमचं पैसे घेता आणि तुम्ही आम्हाला ज्या जी एस टीतून मग विकास कामाला ब-, निधी टाकीता. फक्त तुम्ही असं करता ना, हे चुकीचं आहे सगळी धोरणं. आज रोजी कोणाचंच धोरण योग्य नाही आहे, कारण हा इकडून तिकडं उड्या मारतोय, तिकडून इकडं उड्या मारतोय, यांची धोरणच आम्हाला पटत नाही. तो आम्हाला मत दिलं, आम्हाला चूक वाटायला लागली. या लोकांना इथून मग निवडून दिलं, ही आता चूक वाटायला लागली. कारण ह्या पाच वर्षामध्ये एवढे पक्ष फुटीरवादी झाले, एवढी माणसं फुटली, यांच्या मागं काय झालं काय एवढे फुटायला? पाच वाजता शपथविधी घेतात, आठ वाजता राजीनामा देतात, परत उभं राहतात, परत ल-, लढाया करतात. हे हे काय जनतेला दिसत नाही का? जनता येडी आहे का? पण सामान्य समाजाला हे गृहीत धरतात. मतदानापुरतं तुम्ही आम्हाला ना फक्त जवळ करता, मतदान झालं का तुमचं राजकारण तुमच्या पद्धतीने चालवता.
आश्वासक कोण आहे, शरद पवार की कसं काय बघता तुम्ही?
नाही, आज आज इच्छा नाही राहिली ना आम्हाला, नोटा शोषक वाटतोय बुवा,
का शरद पवार बी नको?
नाही वाटत.
नाही वाटत.
काय कारण?
अहो तुम्ही सांगा, पाच वाजता शपथविधी घेतोय तो माणूस, त्या माणसाला परत उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करताय तुम्ही कशासाठी? आमचा दिलीप पाटील नव्हता का उपमुख्यमंत्री व त्यावेळेला? ज्या माणसाने पाच वाजता शपथविधी घेतला का नाही, मग त्या त्या माणसाला परत तू तुम्ही उपमुख्यमंत्री करता, मग तुमचं लेकरू आहे म्हणून तुम्ही काही करायचं का? आमचा दिलीप पाटील काय वाईट होता तवा? आमचा आमदार वाईट आहे का? मग त्यावेळेला का नाही अजित पवारलाच का मुख्यमंत्री केलं?
अमोल कोल्हे हे शेतकऱ्यांचं आंदोलन सात महिन्यापासून करतायत. काय वाटतं?
कुठं कंच्या रस्त्यावर आंदोलन करायला आले?
आळेफाट्याच्या चौकामध्ये त्यांनी एक आंदोलन
अहो आळे फाट्याच्या म्हणजे त्या टोल वसुलीसाठी आंदोलन केलं त्यांनी. आणि ही सगळे ना माकड चाळे आहेत, हे फक्त मतं मागायसाठी आहेत. आमचं चुकी झाल्या ना, लोकांना मागच्या पंचवार्षिकला निवडून देऊन आमच्या चुकी झाल्या. कारण हे ना हे रोज उड्या मारतात. आणि सगळ्यात म महत्त्वाचं म्हणजे म्हणून नोटाला मतदान केलं ना, आमच्या डोक्याला ताण नाही. जा कोणाला काय करायचं ते करा, देश विका लागलं तर बुवा आमचं त्याबद्दलही दुमत नाही काही. आमचं चुकलं असेल तर आमचे शब्द आम्हाला परत द्या, आमचं तसं काही म्हणणं नाही.
शेतकऱ्यांनी नाही नाही चुकलं नाही.
तुम्हाला देश विकायचा विका बाबा हो, आमच्या परीने आम्हाला आमचं घर राखायचं, आम्ही आमचं राखू, आम्हाला बाकीचं काही घेणं देणं नाही.
धन्यवाद.